इन्स्पेक्टर दया. रिंग रिंग.
हॅलो,
हॅलो, ओळखलास का?
कोण बोलतंय?
अरे मी तुझा लहानपणीचा मित्र नाना बोलतोय.
अरे हा हा, ओळखलं ओळखलं. बोल, किती दिवसांनी फोन केला.
कसा आहेस?
मी मस्त, तू बोल, तू कसा आहेस?
अरे बाकी अरे बाकी सगळं तर ठीक चालू आहे रे, पण त्याचं काय झालं ना, कालच मी बाजूच्या गावात एका भक्ताकडे गेलेलो, तो मला ढोंगी वाटला रे.
हा, मला पण अशा खूपशा तक्रारी आल्यात बाजूच्या गावातून.
मग काय बोलतोस, काय करायचं?
आपण एक काम करू, उद्या जाऊ आणि काय ते खरं पाहू.
हो चालेल, चल ठेवतो, भेटू उद्या.
चांदणी.
या देव पुढं अकरा रुपये ठेव. अंगात आलया देव पुढं अकरा रुपये ठेव. अंगात आलया देव पुढं अकरा रुपये ठेव.
काय काय दया, कसा आहे?
मी मस्त, तू बोल, तू कसा आहेस?
अरे एक नंबर. काय रे, जाना झालाय?
जाता लांबा कधी?
हा ते जाऊ दे जाऊ दे. मग किती दरवाजे पडले?
काय रे, मुद्द्यावर ये.
हा तर हा बघ, हा त्या ढोंगीचा दरबार. आता तूच बघ काय खरं ते.
हा चल बघ.
चला सर्वांनी बोला भामटे महाराज की, भामटे महाराज की, भामटे महाराज की. चला तर आता एकेकाने आपापल्या समस्या सांगा. बाबा, तुम्ही दिलेल्या संत्र्यामुळे मला माझ्या कामात यश मिळालं. भामटे महाराज की. बाबा, तुम्ही दिलेल्या माझ्या मुलाचा ताप गेला दुपारी. भामटे महाराज की. बाबा, तुम्ही सांगितलेल्या यज्ञासाठी आम्ही तयार आहोत आणि तुम्ही सांगितलेली रक्कम पण आम्ही आणली आहे. चला तर आता आपण यज्ञाची सुरुवात करू. लिंबू आणा. या महाराज.
हो.
अरे हे काय, लिंबू लाल म्हणजे तुमच्यावर फार मोठं संकट येणार आहे. यावर काय उपाय आहे का बाबा? हा आहे ना, त्यासाठी आपल्याला पन्नास हजाराचा यत्न करावा लागेल.
पन्नास हजार? त्यापेक्षा चपलाहार दिला असता.
गप्प बसा हो. तुम्ही दोन दिवसांनी परत या. भामटे महाराज की. चला चला, आता बाबांची आरामाची वेळ झालेली आहे.
चला चला, आजच्या दिवसाची सोय तर झाली. बाबा, मला एक नाही कळालं, तुम्ही लिंबू कापला तेव्हा लिंबू लाल कसा झाला? अरे, हे तर काहीच नाही. मी याच्यापेक्षा खूप मोठा चमत्कार करू शकतो, लोकांना सहज करू शकतो. आणि आजकालची लोक पण ना माझ्यावर सहज विश्वास ठेवतात. आणि मी एकटा नाही, माझ्यासारखे अनेक आहेत. पण त्यातलाच मी एक चमत्कारी बामटे महाराज. हा महाराजा, हे बघ, एवढे पैसे गोळा झाले, आज तर मज्जा.
तर हा आहे या ढोंगीचा खरा चेहरा. आज तर याची खैरच नाही.
चल चल, बघूया या तोत्या बाबाला.
तर तुम्ही दोघं आमच्यासारखा भोळ्या भाळ्या माणसांना फसवता आणि आम्ही पण तुमच्यावर सहज विश्वास ठेवतो.
टाळ्या टाळ्या.
ह्यासारखे अनेक बामटे महाराज आपल्याला बघायला मिळतील. आणि त्या आजकालचे लोक छोट्या छोट्या समस्या घेऊन अशा बाबांकडे जातात त्या दूर करायला. म्हणजे घरात भांडण होणे किंवा मुलगा आजारी पडणे, नवरा मनासारखा न वागणे किंवा मनासारखा संसार न होणे, ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी अशा बुवा, बाबा, फकीर ह्यांच्यासाठी वारंवार जातात. आणि हे बाबाही ह्या अशाच लोकांची वाट पाहत असतात. अहो, हे बाबा ना स्वतःच्या स्वार्थासाठी शांतासारखं अनेक लोकांना फसवतात. अहो, आता तुम्हीच सांगा, हे नारळ किंवा मंतरलेले लिंबू हे आपली समस्या दूर करणार आहात का? नाही ना. हे फक्त वैज्ञानिक खेळ आहे आणि ह्याचाच वापर करून हे असे महाराज आपल्याला फसवतात. अहो ऐका, श्रद्धा ठेवावी पण अंधश्रद्धा नको.
अहो ऐका हा, अहो श्रद्धा असावी पण ती अंध नको. अहो गुरु असावा पण तो भोंदू नको.
मर्यादेपेक्षा जास्त असलेली ती म्हणजे श्रद्धा आणि सत्याला नाकारते तीच खरी अंधश्रद्धा.
तर चला अहो मंडळी, आता तरी ही अंधश्रद्धा सोडा, प्रगतीकडे.
प्रगतीकडे चला.